ओ शामराव, अहो काय झालं? झालं काय तुम्हाला? बोला की, पियला बिला काय? हा,
अहो अण्णा, आमच्या बाबतीत थोडा चांगला विचार करा. सदा कदा पेलेलेच कसं काय म्हणताय तुम्ही?
काय बाबा. अहो शामराव, अहो आता तुम्ही नारायणरावच्या मळ्यात आहे, म्हणजे दादा साहेबापेक्षा जास्त सुख मिळालंय तुम्हाला इथं.
कोण दादासाहेब आहेत कोण? काय सांगताय अण्णा तुम्ही? दादासाहेब अन अण्णासाहेब अन रावसाहेब कोण आपल्याला माहित नाही. माझं कष्ट बोलतो अण्णा, मी कष्ट करतो आणि माझं कष्ट मला प्यार आहे.
खरंय बाबा तुमचं, खरंय, तुमची काही चूक नाही. तुमचं आयुष्यामध्ये हे हे काय सुटणार नाही. हा, आणि मालकाबद्दल काय उपयोग आहे का? हा, काय तुमच्या नादी लागून काय उपयोग आहे?
अहो अण्णासाहेब, कोण पाट्यावली चटणी देते का आपल्याला फुकाट? कष्ट करावं लागत आहे तेव्हा माणूस पैसे देते.
नाही नाही, तुमची काही चूक नाही, खरं आहे बाबा, कष्ट बोलतोय तुमचं. नमस्कार, येतो आम्ही, येतो.
हा चला अण्णा, हा चला चला चला.
ओ अण्णा चला चला. अण्णा,
हम्म हम्म
तुमच्या आप्पासाहेबांनी ना माझ्या डोक्यात भुसा भरलाय आणि आप्पाच्या अंगात लय चाळा आहे, लय चाळा, लय चाळा आहे.
काय बोलताय?
मग
बर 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 बर,
ओ अण्णा थांबा थांबा थांबा, बाई आले, थांबा,
या या या
काम आहे तुमच्याकडे जरा.
या या, बोला बोला.
अण्णा आमची काय चूक झाली गरीबाची? आम्ही कष्टाला कमी पडतोय का? हा, कुठे कुठल्या बांधाला गेलं तर कष्ट करावंच लागतंय, पोटासाठी करावं लागतंय का?
करावंच लागतंय की.
मलाही सांगा, मग काय कमी पडलं?
पण काय झालं, काय झालं काय तुमचं?
अहो आम्ही ह्या बांधाची त्या बांधाला गेलो, लोकांना देखावतंय का? लोकांच्या पोटात दुखतंय. हा, कष्ट केलं तरी काय त्यांना मनाव येत नाही.
नाही नाही, तसं तुम्हाला काय कोण म्हणलं का? हां
आता म्हणणारी कशी सगळीच आहे, सगळी जगदुन्या नाव ठेवती, इकडं कामाला गेलं तिकडं कामाला गेलं.
बरोबर नाही, जिथं चार पैसे मिळतील तिथं तुम्ही जाणार ना.
आता गरीबाचं पोट कुठं भरायचं?
नाही नाही, काय कुठे पण कष्टच करायचे. पण मला काय म्हणायचंय, त्या दादासाहेबांनी तुम्हाला काय कमी केलं? काय कमी केलं का? ही लहान लहान मुलं तुमची होती, लहानाची मोठी झाली.
हा
दादासाहेब तुमच्या कुठल्या कामाला उतरले नाहीत. दादासाहेबांकडे तुम्ही पंधरा ते वीस वर्ष आयुष्य काढलं, काबाड कष्ट केलं.
हा हा
दादासाहेबांनी कुठलीच गोष्ट कमी नाही केली. पण तुम्ही कसं काय असं कसं काय सोडलं?
हा हा हा.
विचार कसा काय घेतला?
अहो अण्णा, आप्पासाहेबांनी कान भरलं, हा उच्चारलं बिराट गेलो आम्ही कामाला, काय चूक झाली आमची?
हो काय ते आप्पासाहेबाच्या नादी लागत बसला तुम्ही? हा येड्या संघ गेले असं काम झालं ना तुमचं? कशाला त्याच्या नादी लागायचं? तो माणूस आहे का? आता राहिले का माणूस?
आता काय कोणाला सांगावा, काय आमच्या अडचणी कोणाला सांगावा?
अगं सगुणा, तू गप, तू गप.
तुमच्यामुळं जीवनाची धावपळ झाली, लेकरं बाळ घेऊन इकडं पळ तिकडं पळ करायला लागलं. बाद झाला ना तुमचा दिदार आता. हा, तुमच्यामुळं आमच्या जीवनाची झाले ना बेकारी, इथनं पळ तिथं पळ झालं ना.
अगं आई, तू कशाला बाबांना बोलतेस? बाबा किती कष्ट करतात. हो बाबा, कशाला आई संग भांडण करता?
शामराव, सगुणाबाई, आता तुम्ही नारायणरावकडे आहे का नाही?
हो
इथं चांगलं काम करा, काही त्रास होणार नाही. गावामध्ये लय खसखस पिकली. ते दादासाहेब शामराव लय वाद झालेला आहे आणि सुरू आहे.
हा
एकामेकाची डोकी फोड होईल. आज परिस्थिती लय वाईट आहे, बांधावर शेतावर काम करायला गडी मिळत नाही, समजलं का?
हो.
आणि त्या अवस्थेमध्ये तुम्हाला चांगली शेती मिळाली आहे, चांगला माणूस मिळाला आहे, त्या ठिकाणी चांगलं राहा, पोराचं शिक्षण होईल. आता दादासाहेबांनी लय मदत केली, पण तुम्ही कसं त्याच्यावर पाणी टाकलं मला माहीत नाही.
ऐकतो.
मी एवढं सांगेल, इथं राहा, पण चांगलं काम करा, प्रामाणिक राहा.
अण्णा होत्यात माणसांकडून चुका राव, होत असत्यात चुका.
नाही नाही सांगतो, चुका करा पण हे बी सोडा.
नाही आता नाही घ्यायचो, सोडतो सोडून टाकतो दारू.
हां ठीक आहे, येऊ का?
हो
चाललोय मी आता तिकडे तुमच्या नारायणरावलाच भेटायला चाललोय, भेटतो त्यांना मग.
हो हो या. हो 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 ठीक
चालतंय जा मग जा.
ठीक आहे ठीक आहे, चला
आहे, चालेल. बाय कर त्यांना, बाय बाय म्हणके.
बाय.
चला चला चला.
हा, मला काय वेड लागला होय तुमच्या माणसांना फोडाफोडी करायची? हां, हे बघा, त्यांना माझ्याकडे समाधान मिळतं, कामाचा मोबदला मिळतो म्हणून ते माझ्याकडे येतात. हा, नाही तर मला काय गरज पडली? हं? तुम्ही काय आम्हाला काय येडे वेडे समजता का? हं? हो दादासाहेब, शिवाय बिवाय अजिबात द्यायचे ना. हा, मी शिवाय बिवाय अजिबात खपून घेणार नाही. ते तुम्ही तुमच्या तिकडं अजिबात मला चालणार नाहीत बघा. अरे म्हणजे काय? हा, मी काय तुमच्या कामगारांना बोलायला आलतो का? त्यांनी होऊन आलेत ना. हा मग? अहो पण मला काय अं, कळत नाही तुमचं. हां, मी काय एड्याबेडा आहे का? अहो मी कशाला तुमच्या कामगारांना बोलवून घेऊ? हा, अहो त्यांनी त्यांच्या मर्जीनं आले, तुम्ही असं कसं बोलता? नाही नाही, मला अजिबात हे असं आवडणार नाही. हां, तुम्ही असे काहीतरी आरोप करता. हे नाही नाही, हे बघा दादासाहेब, तो विषयच आता हे करू नका तुम्ही. तुम्ही ठेवून द्या आणि परत मला असं ह्या संदर्भात काही फोन बिन करत जाऊ नका. अहो दादासाहेब, अहो तेच तेच नका बोलू. हां, नाही तुम्ही मला ते शहाणपणाच नका शिकू. तुम्हाला काय माझ्याबद्दल काय कंप्लेंट करायची आहे का? जावा जावा करा जावा, मी नाही कोणाच्या बापाला भीत. हे अहो गेले सगळे पोलीस आणि हे न ते तेल लावत, मला काय करायचंय? नाही नाही, हे बघा, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही उगीच काहीतरी आरोप करू नका माझ्यावर. आणि ठेवा आता फोन. ते उगीच काय आहे, शब्दाला शब्द वाढत जातो, त्याच्यापेक्षा आहे ना ते सगळं काय सगळं राहू दे आणि तुमचं तुम्ही हे करा. हा ठेवून द्या. हो ठीक आहे, बघू काय होईल ते होईल. हा हा ठीक आहे, कुठे येऊ फक्त सांगा तुम्ही. अहो तुम्ही फक्त बोला हो. ठीक आहे, तुम्ही थांबा तिथंच, मी येतो, आलोच. हा ठीक आहे.
हा, ए स्वाम्या, हे बघ नारायणराव.
बोला बोला दादा, कोण आहे? नारायणराव बोला की काय म्हणतोय?
अरे माझी पावर कुठपर्यंत आहे?
अहो सगळीकडे तुमचीच आहे.
माझी वावर आहे, माझा पावर आहे.
अहो सगळे ही तुमचंच आहे.
आणि हा नारायण माझी इज्जत घालवतोय.
तुमची ओ भेटायला चला चला चला.
हा भेटायला बोलवलंय, बांबूच लावतो मी. हम्म बांबू. अरे तालुक्यात नाही, जिल्ह्यात पावर आहे माझी, जिल्ह्यात.
आहेच ना
दादासाहेब. हा
दादासाहेब, एक विचारू का?
अरे विचार की.
अहो रागवणार नाहीत ना?
अरे काय रागवत, तो माझा गडी आहे राव.
बरं ही वर गेले खाली कसं वाढायचं?
ए ए अरे अरे काय करतो तू?
खाली. अहो दादासाहेब, ही वर गेले जरा खाली वडतो खाली.
अरे बाबा काय खाली नाही काय वर नाही, बरोबर आहे सगळं माझं.
अहो वर गेलं म्हणून मला वाटलं जरा खाली वाढाव खाली.
अरे बस की रे बाबा.
अहो दादासाहेब, तो नारायणराव आहे ना, नारायणराव हिकडून घातलं की हिकडूनच काढतोय, हिकडूनच.
हम्म हा हा अरे अरे पण तुझा हात कुठं चाललाय? अरे स्वाम्या, त्याने कुठून पण घालून दे आणि कुठून पण निघून दे, पण त्या साल्याने आपला माणूस पळाला ना त्याच्यात.
हा हा अयो अहो दादासाहेब, ती नारायणराव लईच तावा तावात आल्या, झालं तरी काय? दादासाहेब मी जातो बाबा, जातो इथनं, जातो जातो जातो.
ए थांब, अरे कुठे कुठे चालला तू?
तुमचं उद्या वाटलंच तिकडं. हा कान फडीत हाणताय काय हाणताय?
अरे थांब, अरे घाबरू नको ना येड्या.
हा
चल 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 चल.
मी जातो बाबा.
सौम्या, तू काय बी घाबरू नकोस.
हा हा
जिल्ह्यात तालुक्यात जिकडं तिकडं माणसं पेरलीत ह्या दादासाहेबांनी, आणि त्या नारायणरावला असा आडवा करल, आता उभा जाळल मी, कळलं का?
हा आता तुम्ही म्हणताय तर आम्हाला यायलाच लागेल, लवकरच वरी पाठवताय आता.
हा अरे तुझं लगीन बिगीन करणार पोऱ्या. सोम्या, तुझा बाग गेला देवाला का देवाघरी गेला, पण काळजी करू नको, मी आहे ना
हा देवा घरी कसं म्हणताय, देवाला गेलाय म्हणा, देवाला.
देवाला. आणि तू काळजी करू नको, तर नारायण काय उघडू शकणार नाही आपलं.
चला मग बघू आता, चला.
हा तू बिंदास राहा, तुला खुराक देतो, पैलवान बनवतो, ताकदवर बनवतो मी बघ. हा पठ्ठ्या.
मायला ह्या दादासाहेबच्या मला मला मोबाईल मला फोनवर असं धमकी.
नारायणराव आला, नारायणराव
हा आयला हो
अरे नको घाबरू रे पिल्ला.
नारायणराव आला.
अरे घाब.
दादासाहेबच्या आता बघतोच की नाही. हा का हो दादासाहेब, हा काय बोलत होते एवढं फोनवर? हा तुम्ही काय गावाचे बाप झालेत का? हा बोलायचं तर मला कशाला, त्या आप्पाला बोला ना. हा मग
अरे हो हो, हे काय हे हे
नाही नाही, हे हे म्हणजे काय, तुम्ही मला चक्क धमकी देताय? हा
अरे मला काय दंड दाखवतोस का तू?
अरे म्हणजे काय, हा तुम्ही मला बोलणार आणि मी खुशाल ऐकून घेऊ?
नार्या, तुझ्यासारखे आले किती गेले किती, माझी माणसं चोरतोय का तू? हा
मालक मी आहे तुमच्या पाठीशी, घाबरू नका.
अरे कशाला घाबरतो तू? हा ए किरकोळ आहे.
काय किरकोळ? हा
नारायण, मला तू काय अंटू बंटू समजतो का? पायलीचे पन्नास पक्षी सोडून मी आलो इकडं.
पन्नास पन्नास पन्नास.
पन्नास.
हो का?
आणि असे पक्षीच ना, असे पक्षी त्यांचे पिस बघतो पिस आणि उडवतो मी खचा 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 खचा.
पन्नास? हं. हो नारायण काय म्हणताय? उडत्या पक्षाचे पंख मोजणारा नारायण राव म्हणतात मला.
अरे नार्या, त्या उडत्या पक्षाला मी गोळी मारतो बघ इथून ठुसकून करून.
ठुसक्याव ठुसक्याव ठुसक्याव.
हा.
गोळ्या घालता?
हम्म.
हम्म मी कुठून कशी गोळी घालेन ना तुम्हाला कळणार पण नाही.
दादासाहेब मरा, मी निघतो आता, निघतो.
ए त्या गोळीचा मी चोळामोळा करतो आणि असं तळ्यात फेकतो गोळ्या अशा धपाक धपाक आणि धपाक.
हा दादासाहेब.
सगुण राहिले बाजूला, आप्पा राहिला बाजूला
आप्पा पण राहिला बाजूला आणि
बाजूला.
आणि आपण भांडतोय.
आपलं.
आ.